अ आणि ब यांच्या पगारांचे गुणोत्तर पाचास तीन असून अ, ब आणि क यांच्या खर्चांचे गुणोत्तर आठास पाचास दोन आहे. जर क चा खर्च दोन हजार रुपये आणि ब ची बचत सातशे रुपये असेल तर अ ची बचत किती? मग यामध्ये आपल्याला आधी काय करावं लागेल, अ चा पगार काढावा लागेल. अ चा जो खर्च आहे तो खर्च काय करावा लागेल, वजा करावा लागेल, तेव्हा त्याची बचत मिळणार आहे. क चा खर्च दोन हजार रुपये आहे, म्हणजे बघा याचं प्रमाण जे असताना क चा खर्च दोन आहे, प्रमाण आहे तर दोन, म्हणजे दोन ला जर एक हजाराने गुणलं तर इथे दोन हजार होतील. म्हणजे प्रत्येकाला जर एक हजाराने गुणलं तर यांचा आपल्याला खर्च मिळणार आहे. म्हणजे ब चा खर्च काय होईल, एक हजाराने गुणल्यावर पाच हजार, अ चाही खर्च निघून येईल एक हजाराने गुणल्यावर आठ हजार रुपये खर्च अ चा निघाला. आता या ठिकाणी आपल्याला ज्याप्रमाणे ब चा खर्च मिळाला पाच हजार रुपये, आता पुढे दिलं आहे ब ची बचत सातशे रुपये आहे. आता बघा या ठिकाणी ही सातशे रुपये याच्यामध्ये ऍड केले आपण, कशामध्ये, खर्चामध्ये. जी बचत आहे सातशे रुपये, ब चा खर्च आहे पाच हजार, आणि मग ह्या दोघांची जर बेरीज केली तर पाच हजार सातशे रुपये जो आहे तो दोन्ही मिळून काय होईल, ब चा पगार होईल. आता ब चा पगार काय आहे, पाच हजार सातशे रुपये आपल्या लक्षात आला. मग आता किती त्रिक सत्तावन्न, एकोणीस त्रिक सत्तावन्न, मग जर याला एकोणीसशे ने जर गुणलं तर काय होतं, पाच सातशे पगार ब चा होतो. मग त्याच पटीत अ चा पगार घ्यायचा, म्हणजे एकोणीसशे जर पाच ला गुणलं तर काय होईल, एकोणीस पाच पंच्याण्णव, म्हणजे नऊ हजार पाचशे हा अ चा पगार आहे. आणि या ठिकाणी अ चा खर्च आपल्याला आठ हजार रुपये दिसतोय. मग या पगारामधून अ च्या पगारामधून आठ हजार रुपये जर वजा केले तर उरलेली पंधराशे रुपयाची काय आहे, बचत आहे. म्हणजे उत्तर आपल्याला अ ची बचत पंधराशे रुपये आहे.